माझ्या तू येणार का? माझ्या जीवाची राणी तू होणार का? माझ्या तू येणार का? माझ्या जीवाची राणी तू होणार का?
अय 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 अय, काय चाललंय ही?
तुला दिसना काय काय करतोय मी?
हा?
काय करतोय दिसना तुला?
तुला दिसतंय का तू कुठं कडवाळ काढतोय?
कुठं माझं?
कडवाळ कशासाठी ठेवलंय? गुरांसाठी कडवाळ ठेवलंय का तुला उपटायसाठी ठेवलंय?
अरे बा, माझा बांध पात्या ती थोडे.
अरे बांध कोण म्हणलं तुझा तिथून?
मग कुठं रे माझा बांध मग?
तो दांड बांध तुझा पलीकडे राहिला.
पलीकडे काय आता?
आणि तिकडे अलीकडे काय यायचा संबंध तुझा?
तू डोक्यात लागला काय?
काय डोक्यात लागला तो नीट पाहिले का पुढे?
जाईन म्हणतो चित्रपटा 8-15 दिवस तर तुझी आली इथं पनोची.
अरे माझे गुरं खाते आणि तुझा बांध कुठं राहिला? तो बांध बघ तिकडे.
अरे बा, तुझं तुझं काढीतच नाही मी.
तू थांब आधी, उपटू नको.
तुझं मी काढीत नाही म्हणतोय ना मी.
उपटू नको म्हणून सांगितलं तुला.
तू दादागिरी करायचं काम करू नको, सांगतो.
दादागिरी करायची नाही म्हणजे तुझी काय दादागिरी
आला असा तो निघायचं, तुला सांगतो, आला असा निघायचं तो.
काय कारण? काय काय कारण?
काय कारण म्हणजे? अरे माझं कडवा मला उपटून देत नाही म्हणजे तू कोण लागून गेला हा, उपटायचं नाही म्हणून.
तुला सांगितलंय ना, तुला सांगितलंय ना एकदा उपटायचं नाही म्हणून. अरे तुझा दोन हात कशाला लावतो?
हा.
एकच हात लय झाला मला.
एक हात लय झाला. जा तू निघ निघ.
दादागिरी करतो काय तुला? निघ म्हणजे मला दादागिरी दाखवू शकतो.
दादागिरी. दादागिरी करू नको करतो तू.
थांब.
हा.
तू काय सांगतो? चंपान समजतो काय?
हा.
समजतो?
त्यांना समजतो काय?
हा?
तुला वाटतं काय हे किरकोळ आहे म्हणून?
किरकोळ आहे भाई, टाकीन उचलून मग.
हा. हा, उचलून टाकीन. टाक बरं तू उचलून, उचलून टाक बरं तू. मोबाईल घेऊ नको हा तू माझा.
थांब.
थांब काय थांब.
मोबाईल म्हणजे
मोबाईल घेऊ नको तू माझा, तुला सांगतो मोबाईल घ्यायच नाही तू.
घ्यायचं ना तू दादागिरी गाडी.
हा.
तिथं बघ.
ए, उचलू नको टाकू तू. तुला आता सांगतो हा.
थांब, थांब, थांब. उचलून टाकू तुला मी सांगितलं मी एकदा.
तुला आता मला जीव नाही का? हा.
तुला ऐकायचं नाही माझं.
काय ऐकायचं नाही?
सोड.
मग माझं काढवा मला काढून दे.
शर्ट सोड.
माझं काढवा मला काढून दे.
अजिबात नाही काढून देणार.
का नाही काढून देणार?
काढून देणार नाही. आपला बांध आहे इथे.
कुठे बांध दाखव तुझा बांध कुठे?
तिथे आहे तुझा.
कुठं?
तो तिथे.
निघाला काय मला खायला तू?
खायला म्हणजे?
हा.
तू दुसऱ्याचा काढवा उपटू नको, मार खास ना आता.
तू निघतो का माघारी?
बोलू का पाच सहा जण लगेच?
कोण बोलू? आणि मी बी 10-12 जण गोळा करतो साडे.
बोले चल, कोणाच्या आधी येते.
बघतो तुझ्याकडे. हा, कोण येते?
दादागिरी करायला.
दादागिरी करा. माझा असून ते माझा असून मला तू काढून दे.
सांगितलं ना तुला. तुझा असून म्हणजे?
मग
तुझा असून म्हणजे उपटलं नसतं का?
हा, मग उपटी तुम्ही अजिबात आणि तू बी तसा नाही ऐकायचा.
नाही ऐकायचं तू. बघू तुझ्या.
हा, मग मी बी तुझ्याकडे बघतो. हा.
तुझी दरज डोकं फोडीन.
डोकंच फोडी ना तुझं मी. हा, तुझं मी डोकंच फोडी हो.
हो दे आता.
हा, होऊन दे, काय होऊन दे.
हो दे. हान बरं तू.
हा, तू हाण मग.
हान ना दे तू.
मला काय गरज हाणायची?
हाणतो तू? तू आधी हाण चल.
चल, मी चार माणसं बोलून तुझा निर्णय जाहीर चार माणसं लावून तुझा निर्णय दाखव.
काय दाखवतो? काय दाखवतो? काय निर्णय दाखवणार आहे?
करतो ना तुला काय करायची संध्याकाळी. तुला मी कमी वाटतोय ना? तुला मी संध्याकाळी 10 5 जमा करून तुझं बघतोच मी.
हो, हो, हो. हो, लगेच चालतो होती. चल.
चालतो.
अजिबात थांबू नको इथे. दादागिरी.